गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी पंढरपूर तालुक्यातील हॉटेल ग्रँड येथे मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी महाविकास आघाडी मनसे पदाधिकारी समर्थक, आगामी नगरपालिकांसाठी इच्छुक असलेले उमेदवार, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी इच्छुक असलेले उमेदवार, महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे व विविध पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस उपस्थित राहून माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील, काँग्रेसचे निरीक्षक ॲडव्होकेट जावेद काझी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटकार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनिल सावंत यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. या बैठकीचे प्रास्ताविक करताना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी प्रास्ताविक करताना या बैठकीच्या आयोजनामागील भूमिका मांडली आहे. तर यावेळी आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी इच्छुक असलेल्या विविध समर्थकांनी तसेच पक्ष पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जावं याबाबत आपलं मनोगत व्यक्त केली आहे. पहा या बैठकीत बोलताना काय म्हणाले राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख.
असणारे आदरणीय आमदार अभिजित आबा, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शटकार साहेब, आमचे निरीक्षक काजी साहेब, अनिल दादा, आमचे मित्र राजे, ज्याने आपल्याला आज सगळ्यांना एका ताटात जेवायला बसायचं ठरवलंय ते अनिल बापू, सर्व उपस्थित असणारे सगळ्या पक्षाचे, चारही पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शहराचे अध्यक्ष, वेगवेगळे पदाधिकारी, वेगवेगळ्या सेलचे पदाधिकारी, जुने आमचे बऱ्याच दिवसांना भेटलेले काँग्रेसचे नेते मंडळी, खरं तर अचानक फोन केला बापूंनी की मिटिंग घ्यायची आहे. ती एवढा संभ्रम झाला की कार्यकर्त्याच्या आहे का पदाधिकाऱ्याचे आहे का काय, थोडं जिल्ह्याची का तालुक्याची, ती कन्फ्यूज झालं. तरी सुद्धा आपण सगळेजण एवढ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आधी मी आभार मानतो. निवडणूक निवडणूक असते. आम्हाला सावकाश जाऊन कशी निवडणूक जिंकायची ह्याची सवय आहे आणि मध्ये घुसून कसं जिंकायची ह्याची आम्हाला सवय आहे. त्यामुळं आता दोन्हीचाही संगम आपला झालेला आहे या ठिकाणी आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण आता तयार आहे आपल्याला, लोक तयार आहेत. मतदारामध्ये जोश आहे की निवडून आणायचा, फक्त आपण जे काम करणारे ह्यांनी संयमानं व्यवस्थितपणानं जर हाताळलं तर शंभर टक्के आपला विजय निश्चित आहे. सांगायला काय कुणाला विचारायची गरज नाही. खरं तर मी पत्रकारांचा आभार मानतो की त्यांनी बातम्या दिल्यामुळे आपण सगळे एक ठिकाणी जमलो. ते गरजेचं आहे. त्यांनी पण आपली कान टोचली, कारण तुमचा काय मिळाला आहे म्हणल्यामुळं आज आपण मिटिंग घेऊन त्या ठिकाणी एकत्र बसलेलो आहोत. खरं तर आपण वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, आज वेगवेगळ्या विचाराचे आपण पहिल्यापासून कधी काय लोकांनी आपण एकमेकाच्या विरोधात काम केलेलं आहे, परंतु आज नीतीनं आपल्या सगळ्याला या ठिकाणी एकत्र आणलेलं आहे. आणि मी तुमचं आभार व्यक्त करतो की तुम्ही आता तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष अभ्यास आम्हाला या ठिकाणी तुमच्या पक्षाचे दिलेले, आम्ही आमच्या पक्षाचे लवकर या ठिकाणी नेमणूक करतोय. आणि अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे खरंच आपण कधी याद्या चाललेलं नाही त्या. म्हणजे आता मी उमेदवार होतो पण माझं नाव आहे का नाही सुद्धा कधी मी यादीत बघितलं, कारण आपल्याला माहित आहे रुटीनमध्ये आहे, वाढलेली वाढते, पण अचानक वाढते ही प्रकार आता सुरू झाला लोकसभा झाल्यानंतर. खरं तर आमचं राष्ट्रवादीचं शिबिर होतं साहेब नाशिकला, अगदी इतके चांगले वक्ते आबा होते त्या शिबिराला की इतके चांगले वक्ते त्यांनी आणले होते आणि इतकी चांगली माहिती दिली की मशीन कसं हॅक होतं ते सुद्धा त्यांनी दाखवलं. म्हणजे पुढं तुम्हाला पंजाला मत पडलेलं दिसतंय आणि मागं त्याच्या कमळ असतंय आणि पुढची जी शाई आहे ती काही वेळानं कशी गायब होते आणि मग ते चिन्ह कसं तुम्हाला व्हीव्हीपॅटमध्ये दिसतंय एवढं दाखवलं. मशीन एकाला टाकल्यावर म्हणजे मत एकाला टाकल्यावर दुसऱ्याला कसं जातं हे पण दाखवलं. म्हणजे खरा बऱ्याच दिवसानं एक अभ्यासू शिबिर मला बघायला मिळालं. आणि अध्यक्ष साहेब काय झाले आता निव पदाधिकारी किंवा आपण सगळीच फक्त निवडणूक जर लागल्यावर जागा होतोय आपण सगळी. आणि आज जे पक्ष आपले रसातळाला जायचं जे कारण आहे ते संघटनेचं महत्व त्या ठिकाणी कमी व्हायला लागले. मग कोणतरी कोणाला तरी नेमतंय, कोणतरी कोणाला भेटतंय, त्याचं किती त्या पक्षाचं काय, त्याला किती माहिती आहे, हे प्रश्न आता वेगळ्या पद्धतीनं आपल्याला आता ती उतरावं जुन्या काळात परत जावं लागणार आहे आपल्याला. खरं मी एन एस आयमध्ये काम केलं, विद्यार्थी संघटनेचा मी अध्यक्ष होतो जिल्ह्याचा, एन एस आयचा काँग्रेसचा, सेवादलाचा काँग्रेसचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, युवक काँग्रेसचा तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काम केले. पूर्वीच्या काळी शिबिर घ्यायची जायची, कार्यकर्ते तयार केले जायचे आणि मग ते कार्यकर्ते समाजामध्ये लोकांना प्रबोधन करायचं काम करायचे. आठ आठ दिवसाची शिबिर असायची. आमचं सेवादलाचं शिबिर उजनीला आठ दिवस आवाज आलं होतं. सकाळच्या व्यायामापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत त्यांनी आठ दिवस आम्हाला घरी सोडलं नव्हतं. इतक्या स्ट्रिक्टपणे पूर्वी काम केलं जायचं आणि मग हे सगळंच आता डिस्टर्ब झाले. मग ते कोण पदाधिकारी ह्याच्याजवळ जा म्हणून, तो पदाधिकारी तो त्याच्याजवळ जा म्हणून असं व्हायला लागलं आणि मग पक्षाचं महत्त्व कमी झालं आणि व्यक्तीचं महत्त्व वाढायला लागल्यामुळं ह्या संघटना खिळखिळ्या झाल्या. परंतु आता ह्या संघटनाच आपल्याला चांगल्या करावं लागणार आहे. तुम्ही आता बी एल ए सांगितलंय आम्हाला, त्यांना शिबिरातच माहीत झालं की ती पक्षाचा एक तिथं प्रतिनिधी त्या बूथला असतो, तिथं शिबिरात माहीत झालं नाही तर अजूनपर्यंत आम्हाला ती काय माहीत नव्हती. म्हणून आता आपल्याला या संघटना सगळ्या तळागाळात नेऊन काम करावं लागणार आहे. हे निवडणुकीच्या बाबतीत बोलला तर आता तुम आमच्या इकडं धैर्यशील भैया खासदार आहेत, आबा आमदार आहेत, तिकडे चार ह्या भागामध्ये आपले तीन आमदार आहेत. आणि मला काय ह्या मतदारसंघात काय फार अडचण येईल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल असं वाटत नाही. तुमच्याकडे त्या ठिकाणी मला वाटतं एकच एकच आमदार आहे आता फक्त, त्यामुळं तो आपल्याला म्हणजे आता मी तुमच्यातच आहे आता तिकडे, या आपल्याला त्या भागात चांगलं काम करून दाखवावं लागणार आहे. आणि जिथं ज्या पक्षाची ताकद आहे, जिथं जो उमेदवार निवडून येणार आहे त्याच्या मागे सगळ्यांनी उभा राहावं लागणार आहे. उगा ते आपण जे विधानसभेला सुद्धा पराभव झाला त्यातली एक एक कारण आहे ते गडबडीत तिकीट जाहीर करायची, ह्याने एकदा करायची, काँग्रेसने एकदा करायची, शिवसेनेने करायची, मग कुठं दोन उमेदवार झाले, कुठं तीन झाले आणि बऱ्याच सीटा पाच पन्नास सीटा तर आपल्या ह्या गडबडीमुळे गेलेल्या आहेत. मग आता वरचं शिकून आपण खाली आता नीट राहूया. कोण उमेदवार आहे शेवटी पक्षापेक्षा सगळ्यांनी मिळून सत्ता येणं गरजेचं आहे. म्हणून आपण आबांनी जे मुद्दा काढला ते योग्य आहे की सर्वे करून मग तो कुठल्या पक्षाचा आपण तिथं बघायला वा जे मागणी करणारे उमेदवार आहे त्याला निवडून येणारा कुठला उमेदवार आहे हा क्रायटेरिया लावून आपण माणसं उभा केली. शेवटी चार जणांची मिळून येणार आहे ती म्हणल्यावरती आपलीच येणार आहे ती. तुमचा माझा हा विचार करणं काय संयुक्तिक होणार नाही. ह्या भागामध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, आपले वरिष्ठ नेते आहेत. तिकडं तुमच्याकडं काँग्रेसचं प्राबल्य तिथं काय आमच्या येण्यासारखे तिथं आम्ही तुम्हाला म्हणू की या आमच्या येण्यासारखे तिथे आमच्या काय एक दोन चार असतील ते आपण द्यावेत, त्या पद्धतीने इकडे करावं. शिवसेनेचं जिथं प्राबल्य जिथं येण्यासारखे उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, मनसेने घेतली पाहिजे. त्यांनी सर्वे करून बाबा इथं आमचा उमेदवार चांगला आहे, याला आपण सगळेजण मिळून मदत करून आणूया. आणि जर आपण ठाम ठरवलं तर कुठली गोष्ट अवघड नाही. साडेतीन महिन्यात जर आमदार आबा होत असतील तर अजून आपल्याला दोन तीन महिने आहेत, त्यामुळे काय लय अवघड गोष्ट नाही. सगळ्यांनी ताकदीनं जर आपण त्या ठिकाणी उभा राहिलो तर निश्चितपणे आपण जिंकू शकतोय. बरीच या ठिकाणी अनुभवी माणसं आहेत आपली, नगरपालिकेत जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, दोन दोन तीन तीन चार चार टर्म काम केलेली माणसं आहेत. त्या सगळ्यांच्या विचारानं जर लोक आपण उभा केली तर निश्चितपणे आपला विजय होईल. कारण Maharashtra पेक्षा सगळ्यात चांगली परिस्थिती आबा आपल्या जिल्ह्यात आहे. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी जी आघाडीच्या बाबतीत Maharashtra त सगळ्यात पॉझिटिव्ह वातावरण आपल्या जिल्ह्यात आहे आणि त्याचा आपण निश्चितपणे फायदा घेऊन Maharashtra ला एक वेगळा संदेश आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी मिळून घालवूया, अशा प्रकारची मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि बापूंनी चांगली या ठिकाणी मिटिंग घेतली आणि सगळी एकत्र त्या निमित्तानं आली आणि उद्यापासून सगळ्यांनी आपण एकत्रितपणे काम करून जे श्रेष्ठी किंवा वरचे जे असतील ते निर्णय आपण सगळ्यांना सांगून एक एकच उमेदवार देऊन निश्चितपणा निवडून आणू. आता फतेपूर साहेब प्रोटोकॉलात बदल करा. आता आपण खालनं वरच्याला प्रोटोकॉल सांगूया आता, कारण वरच्याला काय झालंय आता बरेच दिवस खाली आलीच नाही, त्यामुळे खाली काय चाललंय त्यांना माहीत नाही. आता आपण त्यांना सांगूया की इथं काय करावं लागते, असं करावं लागते आणि आम्ही सांगतोय की तुम्ही ऐका. आता आपण उलटे प्रोटोकॉल या ठिकाणी चालू करूया आणि त्यांना आपण सांगूया की अशा पद्धतीने गेलं तर आम्ही जिंकतोय आणि निश्चितपणानं आपण त्यांना जिंकूनही दाखवूया, अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि बापून इथं बोलवलं, सगळ्यांचे आमचे सत्कार केले, तुम्हा सगळ्यांनाही बोलवलं आणि नुसतं सत्कार नाही तर पुढचा जेवणाचाही कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.